चौदा व पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला लाईनमेन चषक क्रिकेट स्पर्धेत गोंदिया विभागातील कर्मचारी उत्साहाने सहभागी. सदर क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन गोंदिया परिमंडळाचे मुख्य अभियंता सन्माननीय सुहास रंगारी यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी गोंदिया प्रविभागाचे अधीक्षक अभियंता सन्माननीय रामराव राठोड, गोंदिया विभागाचे कार्यकारी अभियंता आनंद जैन साहेब, गोंदिया परिमंडळाचे उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी सन्माननीय अनंत चौरे साहेब व इतर महावितरणचे अनेक अधिकारी कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते. सदर स्पर्धेत एकूण गोंदिया विभागातील कर्मचाऱ्यांच्या दहा चमूंनी सहभाग नोंदवला. सलग दोन दिवस मोठ्या उत्साहाने व खेळीमेळीच्या वातावरणात सामने पार पडले. स्पर्धेचे उपविजेता तिरोडा उपविभाग तर विजेतेपद गोंदिया विभाग या चमूने पटकावले. बक्षीस वितरण सन्माननीय कार्यकारी अभियंता आनंद जैन यांच्या हस्ते पार पडले. हा कार्यक्रम गोंदिया विभागातील लाईन स्टॉप यांनी आयोजित केला होता. त्यांना सन्माननीय आनंद जैन व गोंदिया विभागातील इतर अधिकाऱ्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांच्या या आयोजनाचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे.
ये एम एस डी सी एल के तरफ से खेल का आयोजन जो हमारे सभी लाइन स्टाफ की टीम है, उन टीम लाइन स्टाफ के टीम के जो आयोजक लोग हैं, उन लोगों ने किया है ये, क्योंकि चार मार्च को हमारे भारत सरकार की तरफ से लाइनमैन डे डिक्लेयर किया गया है और सभी लाइनमैन लोगों ने अपने काम के प्रति समर्पित भाव से दिन रात हवा, आंधी, तूफान में भी काम करते हैं, इसलिए वो अपने आप को गौरवान्वित महसूस करें, इसलिए ये लाइनमैन डे के रूप में चार मार्च को मनाया जाए, ऐसा डिक्लेयर किया वाला है। और इसी चार मार्च के लाइनमैन डे को मनाने के लिए उसके पूर्व हम एक खेल संध्या का आयोजन करते हैं, खेल खेल दिन का आयोजन करते हैं, जिसमें क्रिकेट स्पर्धा का आयोजित किया जाता है। गोंदिया डिवीज़न के जितने भी विभाग हैं, सभी विभाग के टीम इधर आके पार्टिसिपेट करते हैं और मैक्सिमम जो उसमें प्रतिस्पर्धी रहते हैं वो सभी लाइन स्टाफ रहते हैं। उनके साथ कुछ दूसरे भी ऑपरेटर और इंजीनियर भी खेलते हैं। तो एक टीम भावना के साथ ये गेम आयोजित किया जाता है और इसके बाद में छः मार्च के दिन रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम किया जाएंगे। तो इस तरह से पूरा ये लाइनमैन डे मनाया जाएगा। धन्यवाद।
एम एस डी सी एलकडून आज खेळाचं आयोजन केलं होतं. किती टीमनी याच्यात अ, भाग घेतला?
अ, आपलं चार मार्च राष्ट्रीय लाईनमॅन दिवसानिमित्त आम्ही इथे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यामध्ये आपल्या गोंदिया विभागाअंतर्गत दहा चमूंनी सहभाग घेतला होता आणि त्यामध्ये मॅक्झिमम सगळे लाईन स्टाफ चे लोक खेळले होते.
आज अ, एरवी नेहमी आपल्याला कामाचा ताण असतो, प्रत्येक ठिकाणी कंप्लेंट आहे, पण आज खेळायचं आहे, त्यामुळे आज सगळ्यांना उत्साह होता. याबद्दल काय सांगाल?
अ, वर्षभर आम्ही ऊन, वारा, पाऊस, बाराही महिने रात्रंदिवस अ, आपल्या कर्तव्यावर हजर असतो आणि कदाचितच असा वेळ मिळतो, पण त्यामध्ये मानसिक त्रास अ, आणि शारीरिक त्रास सगळ्यांना होत असते आणि त्यातून अ, सुटका व्हावी यामुळे आम्ही एक वर्षातून एकदा आपल्या लाईनमॅन दिवसाच्या वतीने असं खेळाचे आयोजन करतो. त्यामुळे जवळपास सगळ्यांना खूप अ, म्हणजे उत्साह आणि नवीन अ, काम करण्याकरता त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण होतो.